नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या गावकर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज खूप टाईमनंतर मी असा विचार केला की व्हिडिओ रेकॉर्ड करावा. म्हणजे मी व्हिडिओ बनवते पण मी शॉर्ट व्हिडिओ बनवते. तर मी आज बनवत आहे शिरा आणि म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं की मी शिरा कसा बनवते. सो पहिला मी रवा घेतला आहे आणि त्याला मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला, रवा एकदम फुलेपर्यंत. बऱ्याच वेळा काय होतं, फर्स्ट टाईम जेव्हा शिरा बनवतो किंवा काही लोकांना माहीत नसतं तेव्हा आपण जो रवा आहे ना तो हाय फ्लेमवर परतून घेतो, मग तो रवा करपतो पण तो आतून व्यवस्थित भाजत नाही. तर अशा वेळी तो जो शिरा बनला जातो तो चिकचिकीत असा बनला जातो, थोडासा स्टिकी बनला जातो. म्हणून शिरा बनवताना सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे तो रवा व्यवस्थित लो फ्लेमवरती भाजून घेणे. जेव्हा रवा चांगला फुलतो, चांगला भाजला जातो तेव्हा तो रवा एकदम सुटसुटीत होतो आणि खायलाही मजा येते. तर आता मी यामध्ये एक तीन चमचे तूप ॲड करून घेतलं आहे, कारण मला तूप जरा जास्त घालायचं आहे शिऱ्यामध्ये. तुम्ही याच्यापेक्षा जास्तही घालू शकता, कमीही करू शकता. जसं तुम्हाला तुपाचा फ्लेवर आवडतो तेवढं तुम्ही तूप ठेवू शकता. तर मला जेवढं हवं आहे तेवढं मी तूप यामध्ये ॲड केलं आहे. इथे आपला रवा ऑलमोस्ट तुपामध्ये परतून झाला आहे. तर आता मी यामध्ये ॲड करणार आहे ड्रायफ्रूट. मी काही काजू आणि बदाम चॉप करून घेतलेले बारीक, आता ते मी ॲड करणार आहे आणि ते थोडा वेळ तुपात परतून घ्यायचे आहेत, म्हणजे रव्याबरोबर तुपामध्ये ड्रायफ्रूटही आपले भाजले जातात. आता मी इकडे एक ग्लास दूध आणि एक ग्लास पाणी असं समप्रमाणात घेतलं आहे. मी पूर्ण दूध नाही घेतलं आहे. तुम्हाला जर पूर्ण दुधामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही पूर्ण दूधही यूज करू शकता. एकदा दूध ॲड केलं ना की रवा फटाफट घट्ट व्हायला लागतो. तो व्यवस्थित थोडा परतून घ्यायचा दुधामध्ये आणि त्यावर आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं लो फ्लेमवरती ठेवून द्यायचा. मग दुधामध्ये जो रवा आहे तो व्यवस्थित असा शिजून जातो. नाईंटी पर्सेंट तर रवा दुधामध्ये शिजून जातो. इथे आपली पाच मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. मस्त ऑलमोस्ट आपला रवा शिजून गेला आहे. जराही जसं कधी कधी आपण व्यवस्थित नाही भाजला तर रवा असा थोडा कच्चा कच्चा दिसतो, व्हाईट व्हाईट दिसतो, तसं असं एकही दाणा इथे दिसत नाही आहे, कारण रवा आपला प्रॉपर भाजलेला होता. त्यामुळे महत्त्वाचं आहे की रवा बनवताना मस्त असा भाजून घेणे. आता मी यामध्ये ॲड करते थोडा गूळ आणि थोडी साखर, कारण मला दोन्हीही आवडतात. गुळाचाही शिरा आवडतो, साखरेचाही आवडतो, म्हणून मी दोन्ही थोडं थोडं ॲड करते, जेवढं मला गोड हवं आहे त्या हिशोबाने. या ठिकाणी तुम्ही नुसती साखर किंवा नुसता गूळ यूज करू शकता आणि तसा शिरा बनवू शकता. तर इथे आपला गूळ आणि साखर दोन्हीही मस्त मेल्ट झाले. तर अजून एक पाच मिनटं झाकण ठेवून आपण शिजू देऊया.
पाच मिनटं झालेली आहेत, तर मी झाकण काढते. शिरा एकदम असा मस्त शिजला आहे आणि त्याला खूप सुंदर असा तुपाचा फ्लेवर सुटला आहे, एकदम सॉफ्ट झाला आहे. आणि हा जरी तुम्ही नेक्स्ट डेला ठेवून ओव्हनमध्ये गरम करून किंवा गॅसवरती थोडासा गरम करून खाल्लात तर परत जसा फ्रेश बनवतो तसाच शिरा एकदम फ्रेश लागतो. तुम्ही ट्राय करून नक्की बघा. तर आता इथे आपण करूया मस्त अशी प्लेटिंग. माझ्यासाठी प्लेटिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण प्लेटिंग बघूनच लोकं व्हिडिओ बघतात, त्याला लाईक करतात. तर तुम्हालाही माझा जर व्हिडिओ आवडला असेल, माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगू शकता आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. Thank you.